आमची दुश्मनी वावरासाठी, वावरात हिस्सा मागितला ना म्हणून पटत नाही. इकडे आहे पालक.
20-25 तोळे सोनं जमा तर मग बरं वाटेल ना जरा.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs.
हे आमचं शेत, हे आमचं शेत
आमचं शेत नाही, आम्ही दुसऱ्याच्या शेतात आलो आहो चोरी करायसाठी.
नाही.
<laughs> चोरी करायसाठी आलो आम्ही. पालक हे ते दुरून दिसला आम्हाला, म्हणलं चला आपण इथं डाका टाकूया म्हणून.
तो पालक वर पालक वर पल्लू
शेतातले जे आहे, ज्यांचं शेत आहे ते काही आहे नाही इथं, तर आपण चला पटकन येईन म्हणजे पटकन तोडून घेऊ आपण.
चाल ना पटकन.
चणा आहे चणा,
पालक होय, पालक तो तोडून घे.
चणा तोडतो मी पहिले.
त्यांना नाही पालक तोड ना.
हे पालक घेता का हो? चांगले लागत हे जाडी जाडी पालक.
हा
मा वावरातले आले ना, ज्याचं वावर आहे ते आले ना.
हो.
अरे अरे बाबा,
अबे पालक लहान चांगली आहे ना, मोठी पालक का होऊन राहिलं मोठ्या पालखीले? मोठ्या पालखीले का होऊन राहिले?
आता रागवते आले.
लेकरं घरी ठेवलं नको घेऊन घुमून राहिले.
आम्ही काहीच नाही चोरलं बा तुमच्या वावरातलं.
ना ना का खाण्याचं
आम्ही काहीच चोरलं नाही, आम्हाला काही म्हणू नका तुम्ही.
पालक
चालत तिथं आहे, ते नाही खातील तिथं.
चना पाहिजे का पालक पाहिजे तुला?
चणाही पाहिजे, खाल्लाच कुठं आपण यावर्षी.
ते काय एवढा मोठा प्लॉट
लयच हुशार आहे.
बोलू नाही का?
नाही पुरीच्या
हिरवा खात
बापरे, एवढा पसरत असते.
पैसे बिसे खात असते.
बापरे बाप, याची नाही का चटणी छान लागते.
विशाल भाऊचा चना.
विशाल भाऊचा चना. एकच झाड आहे हे, एकच झाड आहे, एकच
टाकून दे खाली खार गोड.
अजून नाही पल्लू भरपूर होते तो.
होते होते होते.
तरी गाठ्या कमी होते गाठ्या माल नाही तेवढा त्याला.
राहू द्या, मित्रासाठी मित्र बोंबलं ना तुमचे. हो
मैरा म्हणून माझ्या वावरात गेली.
चुप बस म्हणून. साला आहे ना तुमचा, सालाच म्हणा लागेल ना.
साला तुमचा भाऊ नाही का? साला तुमचा भाऊ नाही का?
बहीण भावाचं पटत नाही आमच्या. आमची दुश्मनी वावरासाठी, वावरात हिस्सा मागितला ना म्हणून पटत नाही.
एवढा मोठा चना पहा. आम्ही ज्या वर्षी इथे राहायला आलो ना देवळीमध्ये दवाखान्यात, तेव्हा आम्ही पूर्ण दवाखान्यावाले जेवढे म्हणजे पोरी वगैरे होत्या, कोणतं तरी माहिती नाही कोणत्या ह्याच्या, तर इथे ना आम्ही स्वयंपाक केलेला होता, मस्त पाणग्याचा स्वयंपाक केलेला होता. तर पहिल्या वर्षी म्हणजे जवळपास 3 वर्ष झाले त्याला. आता एवढ्या दिवसानंतर आली आहे मी इथे. चना घेतला, मेथी पेटली, पुन्हा आता तोडते मी पालक. पालक इकडल्या बाजूला आहे बघा, इकडे आहे पालक. असं आहे शेतातलं. घोळची भाजी सुद्धा आहे याच्यामध्ये. जास्त काही तोडाव नाही कारण बेकारच होऊन जाते लवकर. जेवढी लागते तेवढी घेऊन जाते. मस्त पराठे वराठे करू बढिया, छान छान ताजी फ्रेश पालक. आणि मेन म्हणजे ना कोवळी कोवळी आहे पालक, एकदम अशी जरड नाही काही नाही. तर आम्ही गेलो होतो सकाळी सकाळी शान्वीच्या शाळेत, तिथे आम्हाला थोडं काम होतं, शाळेत जायचं होतं. तर येता येता मग हे बोलले की चलते का शेतात जाऊ आपण म्हणून. हे आहे यांच्या मित्राचं शेत, तर चलते का म्हणे. मी म्हटलं चला, बरेच दिवस झाले आपण गेलो पण नाही. आणि बरे मी यांना सांबार सांगत होती, खूप दिवस झाले मला सांबारवडी करायची होती, तर पण सांबारवडी तर सध्या तरी काही खायला मिळणार नाही, कारण 8 दिवसानंतर या म्हटले, सांबार सध्या छोटा आहे त्यामुळे. एवढी पालक घेतली, हातात नाही मावत आहे, तर तोडली असती आणखी. आणि फुलं पण आहे इथे, फुलं पण तोडून घेते देवपूजेसाठी. चला पालक किती छान आहे इकडे लागलेली.
किती फुलं लागून आहे मस्त. तोडून घेते. मेथी आली वाटते आपली. हे फुलं जास्त घेणार नाही कारण की चिमते जास्वंदाची फुलं 2-3 दिवस राहत नाही त्याच्यामुळे. आणि हे जे फुलं आहे ना हे आपल्या घरी पण आहे, येल्लो कलरचं लागलं असेल आज.
जास्त उभी होते भाजी काढली.
बाया पाहिजे का? जाऊ दे, प्रॅक्टिस करायसाठी याच लागन. कशी काढायला लागते पालक?
कशी काढली आता तशीच.
जशी जशी आता कोणत्या कोणत्या अर्ध्या तुटल्या मधातून. एवढी मेथी आणली आणि हे फुलं पण सांबार दे जा दादा.
यानं 8 दिवसानं लहान लहान आहे का तो एवढं असं.
बरं बरं.
हो, महिलाला सांगितलं, महिला घेऊन.
सांबार कसं, सांबार वडी खायची आहे आम्हाला.
मग आतापर्यंत होते तेव्हा ना मग मग तुला सापडतील त्यांना तेव्हा पण नाही म्हणलं घरी खायसाठी पाहिजे ना. तेव्हा 100 होतं आपल्या इथे. चालली.
चला, धन्यवाद आम्हाला ताजा ताजा भाजीपाला खाऊ घातला त्याबद्दल.
खायची इच्छा झाली का चाललेच जायचं काय.
<laughs> हे
आणतो.
नाही तेवढ्यासाठी उलट मावशी.
चला आता आम्ही जात आहोत घरी. आणि आता पालकचं काय करायला,
पालकचं
पालक पनीर करू मस्त, कारण टेस्टी होणार, कारण ताजी ताजी पालक आहे आणि कोवळी आहे मेन म्हणजे. तर पालक पनीर करूया. पुन्हा मेथी आहे, मेथीचे पराठे वगैरे छान लागते, भाजी छान लागते आणून टाकून मेथीची.
जी आहे.
आता माझी आई येणार आहे गावावरून, कारण काल रात्री ते काही आले नाही. मोठं पूर्ण पांढरे पांढरे जाऊन आले.
मयूरला गहू सांगून.
तर मी आता स्नेहाताईकडे गेली होती त्यांना मेथी वगैरे नेऊन द्यासाठी. मेथी नेऊन दिली फक्त, पालक वगैरे मेथी नेऊन दिली फक्त, पालक राहू द्या म्हटलं. पालकचं मीच इकडे काहीतरी बनवते आणि मीच इकडे काहीतरी बनवते म्हटलं, आणि तेच आपण ते आणून देईल किंवा मग आपण एकत्र खाऊ म्हटलं. तर पालकचं तर हे होते तिथे, यांचं फेवरेट आहे पालक पनीर. तर यांनी हे म्हणत होते की पालक पनीर करूया म्हणून. तर मग सरांनी आता तिथूनच आली मी, तर पनीर आणलं, पनीर आणलं आणि दही पनीर, म्हणजे आता पनीर पालक पनीर बनवायचं. पुन्हा पालक पनीर बनवणार आणि दही म्हणजे मठ्ठा टाईप असं. आणि हा पालक पनीर मस्त आला. एवढं पनीर होऊन जाते आमच्या चौघांचं. तर हे आणलेलं आहे. आणि त्यांच्या पोळ्या, सकाळी पोळ्या केल्या होत्या, तर त्या पोळ्या तशाच राहण्यापेक्षा घेऊन जा म्हणे. त्या येत आहे आता मुलांना घेऊन, कारण शानू पण तिकडेच आहे आणि विहान तर आहेच. तर चला मग मी इकडे सुरुवात करून तिथे पटकन भात मांडते. जिरा राईस करायचा आणि जिरा राईस, पालक पनीर, मठ्ठा आणि पोळ्या. मग अशी पराठे केले होते मी मेथीचे, मेथी निसली. मग अशी सांगते मी काय काय केलं, 2 मिनटं. तर मग अशी मी मेथी निवडली, मेथी निवडली तोपर्यंत आई बाबा येऊन गेले. तर मग मी म्हटलं थांबा, मी पालक आपलं मेथीचे पराठे करते, 2-2 मेथीचे पराठे खाऊन जा, कारण वेळ झालेला होता. ते मामा मामीकडे पण गेले होते, तर पटकन केले आणि ते दोघंजण चालले गेले. आणि मग मला बरं झालं मी आंघोळ वगैरे करून गेली होती म्हणून, कारण की खूप वेळ झाला असता आणि मग वेळ झाला की खूप कंटाळा येतो. तर स्वयंपाक पण होऊन गेला, जेवण पण होऊन गेले. तर मी भांडे राहूच दिले, कारण की एकदम आज ना मला सकाळी सकाळी एकदम पहाटे पहाटे जाग आला, म्हणजे 5-5:30 वाजता. तर मला नाही का झोप येत होती खूप, आराम तर नाही झाला पण कसं तरी वाटत होतं. तर थोडीशी लेटली मी. निवड नावड करता करता वेळच झाला. मेथी झालं, पालक तर निवडली नाही तशीच आहे, पण मला ते काय म्हणते हरभऱ्याच्या घाट्या काढून ठेवायच्या होत्या, कारण एवढा मोठा हरभरा ठेवणं म्हणजे जागा गुंतवणं आहे म्हटलं. त्याच्यापेक्षा कसं अळ्या वगैरे असतात, तर अळ्या तर मला काही दिसल्या नाही, पण तरी पण आपण म्हणजे घाट्या काढून घ्या म्हटलं. तर एवढ्या मोठ्या हरभऱ्यातून थोड्याशाच घाट्या निघाल्या, कारण काही वाळलेल्या होत्या, वाळण्यावरच आलेला होता हरभरा. हे बघा एवढ्या घाट्या निघालेल्या आहे. तर याचं काहीतरी करीन म्हटलं. आता नवीन एक चटणी येत आहे हरभऱ्याची, असे म्हणजे हिरव्या दाण्याची, वाटाण्याच्या, तर ते करून बघील म्हटलं कसं वाटते कसं लागते. तर असं आहे, भाजूनच खाण्यापेक्षा हुडाच खाण्यापेक्षा काहीतरी असं नवीन नवीन थोडंसं चटकेदार छान लागते. तर सर्वात आधी वरण भात नाही, भात लावून घेते. आल्या वाटतेच नाही आता, पोरांचा आवाज येत आहे.
हो का? बापरे, आजकाल यांचे पाव जमीन पर नाही आहे म्हणते. आणि मी छान बघा किती छान दिसत आहे, किती मस्त फुलं आहे, किती छान फुलं आणली मी मगाशी. भावाच्या शेतातून आणले मी माझ्या. येस, माझ्या भावाच्या शेतातून आणले. तो माझ्या माझा भाऊ बनायच्या आधी माझ्या नवऱ्याचा साळा बनला, त्याच्यामुळे तो माझा लाडाचा भाऊ आहे.
तर जेवणात केलं होतं पालक पनीर, पुन्हा भात आणि बस पोळ्या एवढंच केलं होतं. साधंसुधं छान लागतंय. वरण तर कोणी खाणार नाही म्हटलं, पनीर असल्यावर पनीरच खातात मुलं, तर त्यांना काही वरणाची वगैरे काही गरज नसते. तर सर्वात आधी मी इथे पनीर फ्राय करून घेतलं थोडंफार आणि एक साईडच फ्राय करून घेतलं, बाकी राहू दिलं, कारण मला एकदम जास्त असं फ्राय केलेलं आवडत नाही. आणि मग कांदा, टोमॅटो, मीठ टाकून मसाला जो आहे पनीरच्या भाजीसाठी लागणारा तो मसाला भाजून घेतला आणि मग त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतला. आणि त्याच्यानंतर मग आणि भाजी जी आहे ना, आमची आजची भाजी इतकी उलटी सुलटी झाली, तुम्हाला काय सांगू. तर ते नंतर नंतर सांगते तुम्हाला कसं झालं. तर इथे आता मी मसाला बारीक करून घेतला आणि त्याच्यातच आपला जो पालक आहे उकळून घेतलेली होती थोडीशी, एकदम नाही, थोडंसं म्हणजे पालक चिंबेपर्यंत उकळून घेतली आणि मग ते थंडी व्हायला ठेवली होती, तर त्याचं बारीक पेस्ट करून घेतला आणि मसालासुद्धा यातच आहे. तर हे मी मसाला आणि हे एकत्र बारीक केलं ना, तर मला लक्षातच नाही राहिलं की तिखट मीठ घालायचं आहे म्हणून डायरेक्ट मी ते तेलामध्ये टाकून दिलं. इथे आमची थोडीशी गडबड झाली. तर गडबड झाली तरी आम्ही त्याचं सोल्युशन काढलं. तर हे जे आहे पालक फ्राय केलेली ते पूर्ण आम्ही छान मस्त अशी होऊ दिली आणि पालकनं सगळा गोंधळ मचवून ठेवला होता.
अजी काहीतरी झाका ना जी.
कमी करा ना पावर तुम्ही.
देवा
देवा रे देवा, देवा रे देवा. सांबार होता ना काढून ठेवलेला ते तुम्ही माझा सांबार.
रंगपंचमीचा रंग बघा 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 बघा, भिंती खराब करून टाकल्या, फद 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 उडून. कसं करायचं
कसं करायचं बाई आता?
हे जाऊ द्या, हे पुसू शकतो आपण. हे एवढ्या वर, त्याच्या वर पण स्नेहा ते तिथं
भिंत बरे गेलं ते, बापरे. मग तेच तर म्हटलं, ते पहा ना तिथपर्यंत तिथे दिसलं मला ते भिंत. वैश तो मैं बात कर रही.
कसं देवा.
कसं रे देवा.
आणि मेन म्हणजे आम्ही तिखट मीठ, आम्ही म्हणजे मी तिखट मीठ टाकायचं विसरून गेले. आणि यांना असं वाटते की मी खूपच हुशार आहे बा, तर मग आता टोकतही नाहीत आम्हाला, अरे तिखट मीठ टाकायचं आहे की काही नाही.
काहीच नाही. कसं आहे, कोणाला मधात
एवढ्या गलतफहमीमध्ये नका राहत जाऊ स्नेहाताई.
डिस्टर्ब करणं म्हणजे
डिस्टर्ब नाही पण हे प्रकरण लय मोठं प्रकरण झालं. आताच पुसलेलं कामाचं नंतर निघणार नाही ते.
गेलं गेलं. तुमचं हे कुठे आहे? तुमचा चिमटा.
आमचं का?
तुमचा पोपट किती किती छान.
ओ my God, आमच्या भाजीचा रंग पोपटासारखा.
काय
लाटून देऊ का? थांबा मी लाटून देऊ, तुम्हाला जमणार नाही काय.
जमणार नाही. एवढ्या असं सवय नाही.
उद्या कमी गॅसवर
तर पटेपटे करायच्या घाईमध्ये म्हणजे लवकर झालं पाहिजे त्या याच्यामुळे मी गॅस मोठा करून दिला आणि ते सगळं पूर्ण भिंतीवर उडून गेलं आणि भिंतीवरच काय म्हणजे लाईटपर्यंत पोचलेलं होतं. तर हे नेहमीच होते म्हणा, पण यावेळेस जरा जास्तच झालं, लाईटपर्यंत पोहोचून गेलं. गॅस कमी असला तर तेवढं काही उडत नाही आणि मला झाकण ठेवायचंसुद्धा लक्षात नाही राहिलं. असं ते पुसून घेतलं आधी सर्वात आधी. आणि मग आता इथे पोळ्या, आता दोघी मिळून आम्ही पोळ्या करून घेऊ. आणि जे पालक पनीर जे आहे ते आपलं उलटंच उलटं झालं होतं, त्याचंसुद्धा आम्ही मग एका तडका पॅनमध्ये जे आहे ते तिखट मीठ मसाले जे आपण भाजीमध्ये सुरुवातीला टाकणार होतो ते एका म्हणजे तडका पॅनमध्ये ते वेगळे शिजवले, तिखट मीठ मसाले जे आहे ते. आणि मग हे झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकून दिलं. मी याच्यासाठी सांगत आहे कारण मला ते शूट करायचं लक्षात नाही राहिलं, मोबाईल जे आहे तो माझा गरम झाला होता त्याच्यामुळे. तर ते तसा काहीतरी आम्ही थोडासा जुगाड केला आणि मग लक्षात आलं की अरे आपलं तिथे एवढं शूट करायचं विसरून गेलो, म्हणून मग मी पटकन मोबाईल लावला स्टँडवर आणि
मीठ तुम्ही टाकलं ना?
हो टाकलाय.
आता टाकत आहे मीठ.
हा बस होते बस होते बस होते.
तर मीठ मी आधीसुद्धा टाकलेलं होतं, मसाला जेव्हा आपण फ्राय करत होतो तेव्हा मीठ टाकलं, पुन्हा रेडीमेड मसाला जो आहे तो टाकला.
नाही, मीठ खारट होतं.
त्याच्याशिवाय चव नाही लागत. तर छान मस्त असा मसाला टाकला आणि भात केलेला होता ना, तर त्याला तडका दिला. वरून तडका दिला ना भाताला तर खूप छान लागतो, टेस्टी लागतो. थोडंसं तेल जे आहे ते जास्त पडते, पण छान लागतो तडका. आणि भात जो आहे तो पण भाताचा कलरसुद्धा चेंज होत नाही. तर अशा पद्धतीने. आणि पालक पनीरलासुद्धा जर तुम्ही वरून तडका द्याल ना तर आणखी त्याची टेस्ट आहे ना खूप छान वाढते. यांनी केला होता एक वेळा पालक पनीर, तर तेव्हा खूप छान झालेला होता आणि तडक्याने एक वेगळीच टेस्ट येते भाजीला. तर मी जेव्हाही केव्हा पालक पनीर करते ना तेव्हा हा तडका देते म्हणजे देते. आणि तडक्यात काय जिरा आणि लाल मिरच्या बस एवढाच, हिंग असेल तर हिंग तर खूप छान लागतो, टेस्ट छान येते. तर मुलांना इथे सर्वात आधी जेवण करायला देऊन दिला, मग आम्ही जेवण करायला बसलो.
या ना,
आणि भाजी एवढी टेस्टी झाली होती ना तर आम्हाला आशीर्वाद पण खूप मोठे मोठे
यांना नाही ना पोरांना.
तो कोणता लचका पराठा म्हणते तो?
मिळाले.
लचका ना पराठा नहीं है, लच्छा
लच्छा पराठा.
लच्छा.
पराठा. लच्छा पराठा ये हमने किया हमारा सादा सुदा लच्छा पराठा.
येऊ का रे?
हे ना शानू, तुला पाहिजे पराठा?
पराठ्याला लचकवत असते है ना
लच्छा पराठा.
ते लच्छा पराठा.
म्हणते.
ते असे हे करते, कापते आणि असे लेयर्स आणि हे पुन्हा लाटून घेते.
लेअर.
जसे त्याचे लच्छे अलग निघतात.
चला आम्ही आता जेवण करून घेतो.
अच्छा, फुलक्या
रेष रेष, फुलके नाही, रेषा.
लच्छा पराठा
लच्छाचा
लेअर लेअर.
टेस्ट घ्या कीच नाही आता,
अर्थ रेषा होतो, त्यातल्या रेषा.
हा, लेअर.
टेस्ट घ्या की.
यांचं आलं नाही, तुम्ही तेव्हा घ्यायला पाहिजे.
हो, तुमचा रिव्ह्यू.
मी पांगा पोळी सर आहे सर.
नमस्कार नमस्कार.
हां, तर तुमच्या दोघांचा.
छान म्हणजे हॉटेलपेक्षा पण छान अशी पनीरची भाजी पोटभर खायला भेटली.
अरे बाप रे बाप,
कारण हॉटेलमध्ये 200 रुपये प्लेट एकच माणूस खाल्ला असता, इथं 5 जणांना खाऊन टाकलं.
5 जण खाऊन टाकले.
त्या टेस्टपेक्षा चांगली.
आणि त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीची ओरिजिनल पालक, ओरिजिनल पनीर, ओरिजिनल
हां, पालक म्हणजे मेन म्हणजे एवढी ओरिजिनल होती.
पनीर ओरिजिनल
नो आडवे तिडवे मसाले.
नो आडवे तिडे मसाले, काहीच नाही, साधी सुधी भाजी.
आणि काही असं ॲसिडिटी होईन असं काही नाही.
धन्यवाद धन्यवाद. आता आता तुमच्या अरे बापरे
बनवणाऱ्यांना 100 वर्ष आयुष्य मिळो.
बापरे, एवढं.
सर, एवढं नाही सर, ते कसं मग वाट पाहते राहते, कधी देते रे बा देवा.
100 वर्षामध्ये रोज त्यांच्या दरवर्षी सोन्याची अंगठी घडो.
सुना जावई.
अरे बाप रे बाबा, पाहिजे सर, गडली गिडली नाही ना, मी तुमच्याच घरी येतो, अंगठी द्या म्हणतो करून.
घडो देवाच्या कृपेने.
हां, बरं बरं, घडो घडो, शब्द लक्षात ठेवा म्हणा, घडो करून नाही देतो नाही.
असं ब्रह्मदेव बोलले.
हा, म्हणजे तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं घडो.
हां.
तसं प्रत्येक वर्षी नाही घडली तरी पण झालं 10-12 तोळे
ओ पप्पा इथे घ्या. ओ पप्पा पोळी घ्या.
तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो
सोनं जमा.
हा
हा,
असं म्हणा.
अच्छा अच्छा अच्छा.
झालं समजा 20-25 तोळे सोनं जमा तर मग बरं वाटेल ना जरा.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. असेच आशीर्वाद असू द्या तुमचे आमच्या पाठीशी.
आम्हाला इकडून जाऊ दे, फिरून राहतो.
<laughs>
नाही वरतून.
एवढे मोठे मोठे आणि छान छान आशीर्वाद ऐकल्यानंतर आता आम्ही आरामात जेवण करू. आणि आजचा ब्लॉगसुद्धा मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.